मारुतीरायाच्या दर्शनाकरता येत असतील, दर्शनाकरता येत असतील तर सगळ्या देवता आशीर्वाद देत असतात अशोक नाना. पण मारुतीरायाच्या नवरदेव नवरी पाया पडल्याच्या नंतर मारुतीराय मान वाकवतात. जगदानंद कंद पतये येतो कन्या भव भवित्रया आशिषो भवो स्थितो जयस्तु जयस्तु मंगलः. हे देवा, हे जगदानंद कंद जगतपतये, मी तुझं भजन करतो, या भजनाच्या बदल्यात मी तुम्हाला काहीच मागत नाही रे देवा. या भूमीत जन्माला आलेली कन्या माझं दर्शन घेऊन सासरी चालली, तिला सुखात ठेव. मान वाकून विटेवरच्या मालकाला प्रणाम करता. त्याच्यासाठी तीन श्लोक आहेत पुराणात. म्हणून लेकीनं आपल्या माहेरच्या मारुतीचं दर्शन दुरून घेतलं पाहिजे, ते कळस बघितला पाहिजे. दरवर्षीच्या सप्त्याला नाही सात दिवस येणं झालं, वयस्कर असेल तर येत जा सात दिवस, पण जागराच्या दिवशी काल्याचा प्रसाद घेऊन परत जात जा, ही तुम्हाला नाक घासून विनंती. आता पहिल्या पंक्तीला सगळे जावाई पाहुणी मंडळी बसतील, गावातला एकही माणूस बसणार नाही, फक्त पाहुणीच मंडळी पंक्तीला बसतील. आणि दुसऱ्या पंक्तीला फक्त परगावच्या मुलीच आणि परगावच्या पाहुण्याच बसतील, गावातली एकही बाई पंक्तीला बसणार नाही, याची दखल घ्या. पहिल्या पंक्तीला फक्त पाहुणी मंडळी आणि जावाई मंडळी जेवायला बसतील. ज्ञानेश्वर ज्ञानराज
रक्ताने माखलेला हात कुंभकर्णाने रावणाच्या कानाला लावला आणि सांगितलं, दादा दादा पाय रामप्रभूच्या पक्षात किती इमानदार माणसं आहेत, मेल्याच्या नंतर पण रामाचं नाव घेतेत. बसा ना बसा, मेल्यावर पण रामप्रभूचं नाव घेतेत, इतके इमानदार वानर त्याच्या पक्षात येत. देऊन टाकणं सीता. पण हे येडगळ होतं ना, हे देत नव्हतं ना, देत नव्हतं ना. बसा भाऊ. पुष्पदंत नावाचं वानर कोणाला म्हणायचं? माल्याधिनी सुगंधिनी असा एक शब्द असतो ना. हृदयं पुष्पामृतपुष्पाभयस्थितः पंचाननं धवलकांतियां आरक्तं गणपतेनः. पांढरे फुल शंकराला, आरक्त म्हणजे लाल गणपतीला. जगदंबास्ततेव च आरक्तं पुष्पानः जगदानन्दकतैविना सर्वस्थितः विष्णवे सकलां तुलसी मंदिरं समर्पयामि. पंचाननं गिरिजापतेः बिल्वदलं समर्पयामि. धवलास्थितो ब्रह्मा सावित्रीस्तथा वरुणः यक्ष भव किन्नरवन्नरवोचारणो विद्याधरो लोकपालं दिक्पालोचारो हासो परमहंसां सकलास्थितः यत्पितरो देवो आरक्त पुष्पं रक्तचंदनं सकलास्थितं सव्यापसव्यां कृतु. असं कर्मकांड सांगतं यांचं.
आणावं लागते म्हणे ते फुलं. काय हरकत नाही म्हणजे चिंता करू नका. अशा एकाही फुलाचा सुगंध त्याच्या दातातून येत नव्हता, असं फुलच नाही, म्हणून त्याला पुष्पदंत असं नाव ठेवतो. त्याची व्याख्या चार श्लोकात आली. मार्कंडेयनं फार सुंदर व्याख्या केली पुष्पदंताची. मारुतीरायांनी सांगितलं, पुष्प्या जी मी औषधी आणायला चाललो, हे पळून जाईन बरं का डॉक्टर, तुम्हाला नाही म्हणे का, त्यालाही पळून जाईल. पुष्पदंत म्हणजे ताण घेऊ नका. खरंच केलं चौदा वानराचं. हा वल्ली आणाया गेले मारवती, जिवंत केले उर्मिलापती. जुबाळा जुरे जुबाळा जो जुबाळा जुरे म्हणायच्या. काय गोड पाळणं. वल्ली आणाया गेले मारवती, असं पाळणा. आता चंद्रभागेत एक पाळण्याचं पुस्तक आहे किती. ए पहिल्या दिवशी जन्मलं बाळ, तिसऱ्या दिवशी खाते रताळ, चौथ्या दिवशी टाकला गुलाल जुबाळा रे. याची उडी पडत ती पाळणे घ्यायला. काय पाळणी येत. हे योगी दिसत विचित्र, त्याला तीन नेत्र, चर्म वेगळे नाही वस्त्र, मनवी तुझा मित्र बाळा जो रे, कुलभूषणा निजबा नारायणा बाळा जो रे. योगी आला से विश्रामा निजबा नारायणा बाळा जो रे. त्या पाळण्याच्या कडव्यात मारुतीरायाचं वर्णन. आणली वल्ली जिवंत केले उर्मिलेचे पती. घरी गेले. शेवटचा आता इथं पुरा आपल्या कडव्याचा. सीतेने विचारलं, प्रभू एक बोलू तुम्हाला, सहा महिने सत्तावीस दिवस मी तुमच्या बाजूला होते, सव्वीस दिवस, सत्तावीसव्या दिवशी तुम्हाला सापडले. कृपा कोणाची? झाडाचं पान सावकार ज्याच्या सत्तेशिवाय हलत नाही. अण्णा तो जगाचा बाप रडत होता आणि त्यानं सांगितलं तू मला सापडीस, त्याच्यामुळेच मारुतीरायाची कृपा. एक शपथ पुरावा आहे. रामजी के साथ हनुमान नहीं होते, रामजी के पुढे कभी काम नहीं होते, राम के पुढे कभी काम नहीं होते, रामजी के मारुतीराय जर सोबत नसते तर प्रभू रामचंद्राचं एकही काम सरळ झालं नसतं. आईसाहेब सापडल्या त्याच्या कृपेने. मग राज्याभिषेकाच्या वेळेला सीतेला आठवण झाली आणि विचारलं, प्रभू माझ्या लेकराला नाही बोललं? प्रभू रामचंद्राने सांगितलं, सीते केवढा मोठा उत्सव आहे, गंधर्व लोकातले लोक आलेत, यक्ष लोकातले लोक आलेत, किन्नर लोकातले लोक आलेत, चारण विद्याधर लोकपाळ दिक्पाळ चौदा भुवनातले लोक आलेत, एकवीस स्वर्गातले लोक आलेत, रसातळातून बळी सुद्धा वर आलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी एवढा मोठा आनंद लुटायचा आणि काय त्या वानराचं घेऊन बसली. प्रभू रामचंद्राला फक्त सीतेचं मन पाहायचं होतं. तर सीतेचे डोळे असे पाण्याने डबडबले आणि मालकाला सांगितलं, मालक मी याच्याकरता त्याची आठवण केली, माझ्या कपाळावरचं कुंकू त्याच्यामुळे जिवंत आहे, त्याच्यामुळे जिवंत आहे. सातव्या अवतारातले प्रभू रामचंद्र तेजस्वी ठेवले असतील तर मारुतीरायाची कृपा. आणि दोन मिनिटात एक वाक्य सांगतो. आठव्या अवतारात अठरा दिवसाचं युद्ध होतं, नऊ दोन्ही दिवसात वधिले कौरव. शेवटचा पुरा एक प्रमाण म्हणायचं, विठ्ठल जय विठ्ठल. रोज सकाळी भीष्माचं दर्शन घ्यायचं, कृपाचार्यांचं दर्शन घ्यायचं, द्रोणाचार्याचं दर्शन घ्यायचं अर्जुनानं, आणि एकट्या भीष्माचार्याचं दर्शन घ्यायचं कृष्णाने. रथावर बसले भीष्माचार्यांनी चार बा चार बाण असं सोडले की तो बाण सागरात सोडला असता तर चहा जसा उकळतो तसा समुद्र उकळला असता. तो कढो लागला सागर सोडिता शर संधान, व्यापारीचा भीष्म कोण ठाऊकेची असे. काय अर्थ सांगायची गरज नाही अशा वया वाचल्या, नाही तर काही काय बोला मग ते ऐकताची बोला मधलं काय तुला साडू सांगून का सुंदर असं काय कुठे घेतलं का तुला उचले, अशा वया वाचित असते ते. नित्य राम नाम जेवानी तीर्थे येती लोटांगणी, वर लागती चरणी सवेयम पायवंदे. वैकुंठवासी मारोतराव महाराज होळी सांगायचे, नामधारकाचा अधिकार आलाय होळीमध्ये, इतकी गोड अशी कळायची सर्वसामान्य माणसाला. हो, भीष्माचं दर्शन घ्यायचं. अठरा दिवस संपले, दुपारी तीन वाजून काही मिनिटाला युद्ध संपलं. आणि पंढरपुरातल्या मालकाने रुक्माजी बाबा अर्जुनाला सांगितलं, रथाच्या खाली उडी टाक, रथाच्या खाली उडी टाक म्हणले. अर्जुनाने सांगितलं, भगवान जय झालाय. बाहूस तै बाहू धिक्कारपणे वैराभासस्तथेयाम दुराचारो निषधो क्रियानाम द्वंद्वाम प्रज्ञास्थितेषु बाहिस्थापटिली. आता काय भीती आहे म्हणे, सट फुकले, सट मारले, आता काय रथातून उडी टाकायची? ऐक ना म्हणे, ऐक ना, टाकणं उडी, टाकणं टाकणं. वा वा वा, क्या बात है. दोघायची झाल्यावर चलू देऊ. उठाला टाक म्हणे उडी. मला विजयाचा गुलाल याच रथात घ्यायचा. अरे विजयाच्या गुलालानं लाल होण्यापेक्षा रक्तानं लाल होशील, खाली उडी टाक. ऐकायलाच तयार नाही. आणि वरच्यानं सांगितलं मला गडबड आहे. वरी कोण होतं माहिती? हे मारुतीराय होते. मारुती मला गडबड आहे म्हणले, गडबड आहे गडबड. काऊन मारुतीला आलती तिथं माहिती? अर्जुनाला एकदा अंजनीची मारुतीरायाची एकत्रित भेट झाली. सांगितला एक विषय, म्हणे हाय मी युद्ध बघायला गेलतो, युद्ध युद्ध युद्ध. काय झालं रे युद्धात? काही नाही म्हणे, ते रथात बसून एकानं रथ हाकला, तो जगाचा बाप होता, पाठीमागा अर्जुन होता, नराचा अवतार, कौरवासोबत युद्ध झालं. हे युद्ध करत असताना गीता सांगितली भगवंतान, तो काय ऐकलंस? मला काय मिळत नाही बसला, मी युद्ध पाहण्यातच गुंग. धिक्कार आहे म्हणलं तुझा. मारुतीरायला आई म्हणली, मारुतीरायला आई. आणि मग धिक्कार म्हणलं मारुतीरायला ते सहन झालं नाही. हेच मारुतीराय भगवान शंकर, सदाशिवाचा अवतार, स्वामी निवृत्ती दातार. आणि मग ज्ञानोबरायला त्या गीतेवर टीका करायला लावली. आता तुम्ही सांगा, मी ऐकतो. मग अंजनीने सांगितलं, मी संस्कृत ऐकून तुला सांगितली असती, तुलाच कळाली असती, लोकांना कळाली नसती. पण आता पुन्हा अवतार घेऊन गेलो. आणि मग ज्ञानोबाराय विष्णूचा अवतार, तेच भगवान शिवशंकर, ज्ञानोबाराय विष्णू महाविष्णूचा सखा माझा ज्ञानेश्वर. आणि मग ती मग आईला सांगितली, इतकी मारुतीराय तत्पर सगळ्या खेळात खेळल्या माझी हो, बुद्धिमतान वरिष्ठम. मला गर्व नाही म्हणे, मी निघलो. आणि मग भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने बाहू धरली ना अर्जुनाला खाली ढकललं. कापूर पेटल्यासारखाच रथ पेटला, गेला. भगवंताला सांगितलं, देवा बरंच झालं ढकललं नाही तर जळालो असतो. देवाने सांगितलं त्याच्यामुळेच खाली उतर म्हणून लागलो ना. देवा कधी आग लागली होती? पहिल्याच दिवशी. पागल नाना, पहिल्याच दिवशी आग लागली, मग इतक्या दिवस काऊन जळाला नाही? वर एक संन्याशी बसलेला होता, त्या संन्याशीचं नाव मारुतीराय. जर मारुतीराय नसते तर तू तर कवाच जळाला असता, मी जळालो असतो. म्हणजे आठव्या अवतारातला देव सुद्धा रुक्मिणी आई साहेबाचे कपाळावरचं कुंकू वाचवायचं काम त्यानं केलंय. तुकोबाराय म्हणतात, मी ज्याचं भजन करतो, मी ज्याचं भजन करतो त्या मालकावर आलेलं संकट दूर करणारा जगात एकच व्यक्ती आहे, तो हे मारुतीराय. म्हणून मी त्या